वयाची साठी ओलांडलेल्या या व्यक्ती असतात, यांना करिअरमध्ये कुठल्या संधी असतात?
सेंट्रल गव्हर्नमेंटनं दोन हजार एकवीस साली एक पोर्टल बनवलेलं आहे. सेकंड इनिंगमध्ये काम करत असताना आवडीच्या शिवाय काम करू नका.
नोकरी कशी निवडायची या वयामध्ये, कुठलं झेपेल ते काम कसं निवडावं?
यावर्षी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं रिटायर टीचर्सना रिजॉईन करून घेतलं होतं. वरिष्ठांना देखील खूप मोठ्या पगाराची अपेक्षा नसते, त्यांना कुठंतरी वेळ व्यतीत करायचा असतो.
ज्येष्ठ महिलांसाठी जॉबचे कुठले ऑप्शन असू शकतात?
एकदा ज्यावेळेस आपण सेकंड इनिंगकडे जातो त्यावेळेस छोट्या मोठ्या कुर कुरबुरी सुरू झालेल्या असतात. अगोदर तर माझी क्षमता मला माहीत असल्या पाहिजेत. मी आज असेही रिटायर झालेले वरिष्ठ पाहतो की ते आज डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. कधीही आपल्याला असं वाटलं नाही पाहिजे, यार कंटाळा आला मला सगळ्या गोष्टीचा.